28 फेब्रुवारीच्या संध्याकाळी स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडेला पुण्याच्या शिवाजीनगर न्यायालयात हजर करण्यात आलं. त्याच्या खटल्यावर सुनावणी पार पडली, ज्यानंतर त्याला 14 दिवसांच्या पोलीस कोठडीत रवाना करण्यात आलं. पण खरी गोष्ट सुरू होती ती यानंतर, म्हणजेच सुनावणीनंतर दत्ताच्या बचावासाठी असलेल्या वकील पथकानं माध्यमांना प्रतिक्रिया दिल्या. त्यात ते म्हणाले, दत्ता आणि संबंधित तरुणीची महिन्याभरापासून ओळख होती. दोघांचे आर्थिक संबंध असून मंगळवारी दोघांमध्ये परस्पर संमतीने लैंगिक संबंध प्रस्थापित झालेत. तसंच दत्ताचा आत्तेभाऊ वाल्मिक फडनं सुद्धा प्रतिक्रिया देत दत्ताला राजकीय द्वेषापोटी फसवलं जात असल्याचं म्हटलं. पण खरंच असं आहे का? खरंच दत्ता गाडेला फसवलं जातंय का? दत्ता आणि संबंधित तरुणीमध्ये संमतीने लैंगिक संबंध प्रस्थापित झालेत का? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहत आहेत maharashtra Bhumi. घटना घडल्याच्या 70 तासांनी म्हणजेच 28 फेब्रुवारीच्या रात्री 1:10 दत्ताला अटक करण्यात आली. तो आपल्या गावातील उसाच्या शिवारातल्या चारीत लपून बसलेला होता. याची चाहूल पोलिसांना लागली आणि त्यांना त्याला ताब्यात घेतलं. तसंच त्याची वैद्यकीय तपासणी करून त्याला संध्याकाळी शिवाजीनगर कोर्टासमोर हजर करण्यात आलं. त्यानंतर कोर्टात सरकारी वकिलांनी केलेल्या युक्तिवादानुसार दत्ता gade यांनी बलात्कार केल्यानंतर बसमधून बाहेर येत कोणाला तरी फोन केल्याचं CCTV मध्ये दिसतंय. आता त्यानं हा फोन कोणाला केला याची चौकशी पोलिसांना करायची आहे. तसंच त्याचा मोबाईल देखील अजून पोलिसांच्या हाती लागला नाहीये, त्यामुळे त्यानं आपला मोबाईल कुठे फेकला याची देखील माहिती पोलिसांना त्याच्याकडून घ्यायची आहे. त्याशिवाय तो नेहमी वेगवेगळ्या बस स्थानकात वावरत असायचा. याच दरम्यान त्यानं अशा प्रकारचा एखादा गुन्हा केलाय का याचीही चौकशी करणं गरजेचं आहे. तर सरकारी वकिलांच्या या युक्तिवादाच्या आधारावर कोर्टानं दत्ता गाडेला 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. पण त्यानंतर दत्ता गाडेच्या वकिलांनी माध्यमांना दिलेल्या प्रतिक्रियेत काही दावे केलेत, ज्यामुळे या खटल्यात नवा ट्विस्ट आलाय. दत्ताच्या वकिलांनुसार दत्ता आणि संबंधित तरुणी हे दोघेही महिनाभरापूर्वी पुण्याच्या स्वारगेट बस स्थानकावर भेटले होते. तिथे दोघांची ओळख झाली. त्यानंतर दोघेही एकमेकांच्या संपर्कात आले. तसंच datta gade आणि संबंधित तरुणीचे आर्थिक व्यवहार असल्याचा देखील दावा वकिलांकडून करण्यात आला. दत्ताने तरुणीला रोख 7,500 रुपये दिल्याची माहिती वकिलांनी दिली. तसंच वकिलांनी बलात्कार झाल्याचं देखील फेटाळलंय. 25 फेब्रुवारी रोजी जेव्हा ही घटना घडली तेव्हा 5:45 झाली होती, म्हणजेच दिवस उगवला होता, ज्यामुळे अंधारात ही घटना घडली नसल्याचा त्यांचा दावा आहे. तसंच दत्ता आणि तरुणीमध्ये परस्पर संमतीने लैंगिक संबंध प्रस्थापित झाल्याचं देखील त्यांनी सांगितलं. त्याशिवाय दत्तानं तरुणीवर बलात्कार केला असता तर तिने त्याला प्रतिकार करत आरडाओरड केली असती, पण तसं काही झालं नाही. CCTVत दिसत असल्याप्रमाणे दोघेही बसमध्ये असताना आजूबाजूने लोक जाताना दिसते. तसंच आजूबाजूने बस देखील लागल्यात. त्या बसमध्ये प्रवासीही आहेत. जर तरुणीवर बलात्कार झाला असता आणि तिने प्रतिकार केला असता तर आजूबाजूच्या लोकांनी मदतीसाठी धाव घेतली असती. पण या दोघांमध्ये परस्पर संमतीने लैंगिक संबंध निर्माण झाल्यामुळे तरुणीने प्रतिकार केला नसल्याचा दावा दत्ताच्या वकिलांनी केला.
तसंच ती स्वतःहून बसमधून खाली उतरली आणि चालत जाऊन आपल्या गावी जाण्यासाठी लागलेल्या बसमध्ये बसली. जर खरंच तिच्यावर बलात्कार झाला असता तर अगदी 50 मीटरच्या अंतरावर स्वारगेट पोलीस स्थानक आहे. तिने तेव्हाच पोलीस स्थानकात जाऊन या घटनेची माहिती दिली असती. त्यामुळे दोघांमध्ये लैंगिक संबंध हे परस्पर संमतीने झाल्याचा दावा वकील करतात. याबाबत राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी देखील भाष्य केलं होतं. त्यात त्यांना पोलिसांनी माहिती दिली की ज्यावेळी स्वारगेट बस स्थानकात तरुणीवर अत्याचार होत होते त्यावेळी त्या तरुणीनं आरडाओरड केली नाही, विरोध केला नाही, त्यामुळे आरोपीला गुन्हा करता आला. पण त्यांच्या या विधानावरून सध्या वादंग निर्माण झालाय. असो, तर दत्ता गाडेच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीवर देखील त्याच्या वकिलांनी भाष्य केलंय. त्यांच्या मते दत्ता गाडेला सराईत गुन्हेगार म्हणण्याची काहीच गरज नाही, कारण दत्तावरील सर्व गुन्हे हे न्यायप्रविष्ट आहेत. त्या गुन्ह्यांचा आतापर्यंत कोणताही निकाल लागलेला नाहीये. त्यामुळे त्याची मीडिया ट्रायल करून त्याला सराईत गुन्हेगार म्हणणं चुकीचं असल्याचं त्याच्या वकिलांनी म्हटलंय. तर दत्ता गाडेचा आत्तेभाऊ वाल्मिक फड यांनी देखील घटनेवर संशय व्यक्त केलाय. फड यांच्या मते दत्ता गाडेला राजकीय द्वेषापोटी फसवण्यात आलाय. तो गावच्या राजकारणात सक्रिय होता, त्याला गावचा सरपंच व्हायचं होतं, पण त्याला हनी ट्रॅपमध्ये अडकवून त्याचे आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा डाव रचण्यात आला. संबंधित मुलीचा CDR काढण्यात यावा, त्यातून समजेल की यामागे कोणाचा हात आहे, असं वाल्मिक फड यांनी म्हटलंय. आता या सगळ्या दाव्याच्या आधारावर पोलीस संबंधित तरुणीची देखील चौकशी करतील का, तसंच आणखी काय नवीन खुलासे या खटल्यासमोर येतात याबद्दल माहिती आम्ही तुम्हाला वेळोवेळी देत राहू. तोपर्यंत पाहत रहा maharashtra Bhumi.